नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर व्हायरलच्या टॉप 10 हेडलाईन्स.
राहुल गांधी यांना पुणे न्यायालयासमोर हजर राहण्याचा आदेश. सावरकर यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य भोवलं. साताऱ्यात 3 लाखासाठी विवाहितेचा जाच हट्ट, पतीसह 7 जणांवर गुन्हा दाखल. मराठवाड्यातील शेतकरी, सर्वसामान्य जनता दुष्काळाच्या संकटात आहे. अशावेळी त्यांना दिलासा आणि तातडीची मदत देण्याऐवजी आमचे कृषी मंत्री विदेशात फिरायला गेले आहेत, वडेट्टीवार यांचा घणाघात. आम्ही निवडणूक पुरते हिंदू नाही तर आम्ही रामसेवक, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे प्रतिपादन. पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे पुरातन रूप समोर, विठ्ठलाच्या 700 वर्षापूर्वीचा गाभारा, सोशल मीडियावर झळकू लागले फोटो. केजरीवाल यांच्या पीएची जामिनासाठी दिल्ली हायकोर्टात धाव, 2 दिवसापूर्वी ट्रायल कोर्टने जामीन फेटाळला. उजनीजवळील भीमा नदीच्या फुगवट्यावरून 4 ब्रस वाळू घेऊन निघालेला टिप्पर पकडला. लोकसभा मतमोजणी आधीच सोलापूर शहर मध्यमध्ये विधानसभेच्या जागेवरून ठिणगी, इंडिया आघाडीत आतापासूनच वाद. छोटे दागिने वितळून मोठे दागिना बनवणार, पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचा प्रस्ताव. लोकसभेच्या निकालानंतर अजित पवार आणि एकनाथ शिंदे कुठेही दिसणार नाहीत, राजकीय विश्लेषक योगेंद्र यादव यांचे मोठे विधान.